नवी मुंबईच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अखेर नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून येत्या पंधरा जानेवारीला मतदान होणार असल्याची अधिकृत घोषणा महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी केली आहे. या निवडणुकीत एकूण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार मतदार आपला हक्क बजावणार असून एकूण एकशे अकरा जागांसाठी ही रणधुमाळी रंगणार आहे. यामध्ये सत्तावीस प्रभाग चार सदस्यीय तर एक प्रभाग तीन सदस्यीय असेल. विशेष म्हणजे प्रशासनाने शहरात एक हजार एकशे एक्केचाळीस मतदान केंद्र सज्ज केली असून प्रत्येक केंद्रावर साधारण आठशे ते आठशे पन्नास मतदारांची व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणुकीच्या या वेळापत्रकानुसार उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया तेवीस डिसेंबरपासून सुरू होईल, तर डिसेंबर तीस ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल. त्यानंतर एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होईल आणि दोन जानेवारीला उमेदवारांना आपली माघार घेता येईल. या सर्व प्रक्रियेदरम्यान आदर्श आचारसंहिता कडकपणे लागू करण्यात आली असून उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा अकरा लाख रुपये निश्चित केली आहे. पंधरा जानेवारीला मतदान पार पडल्यानंतर सोळा जानेवारीला मतमोजणी होईल आणि एकोणीस जानेवारीला शहराचे नवीन कारभारी कोण असतील हे स्पष्ट होईल. पारदर्शक आणि शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून तुम्हीही मतदानाचा हक्क बजावायला विसरू नका.
अ, नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याची पंधरा डिसेंबर रोजी घोषणा झालेली आहे. अ, नवी मुंबईमध्ये एकूण मतदारांची संख्या ही नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे साठ अ, एवढी आहे. त्याच्यामध्ये पुरुष मतदार हे पाच लाख सोळा हजार दोनशे सदुसष्ट आणि स्त्री मतदारांची संख्या ही त्रे चार लाख बत्तीस हजार चाळीस आणि इतर जे आहेत आपल्याला अ, जो आपण ट्रान्सजेंडर म्हणतो तो एकशे त्रेपन्न एवढी नोंद आपल्याकडे आहे. अ, ही बहुसदस्यीय निवडणूक प्रक्रिया महा- नवी मुंबईमध्ये होते. याच्यासाठी आपण एकशे अकरा सदस्य निवडून देण्यासाठी अठ्ठावीस प्रभाग हे आपल्याला अ, महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत. सत्तावीस प्रभाग हे चार सदस्यीय आहेत आणि एक जो प्रभाग आहे तो तीन सदस्यीय अ, प्रभाग याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये एकूण जर आपण बघितलं असेल तर मतदानाची मतदान केंद्र प्रभागनिहाय मतदान केंद्राची संख्या जर एक सगळ्यात जास्त मतदार हे अ, प्रभाग एकमध्ये चाळीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव आहेत आणि अ, चार प्रभागा चार सदस्य प्रभागामध्ये जिथं सगळ्यात कमी मतदारांची संख्या दिसते ती सव्वीस हजार, प्रभाग तेरा जो आहे सव्वीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव एवढे आहे. तीन अ, सदस्य प्रभागामधली सुद्धा लोकसंख्या जी आहे ती अ, मतदारांची संख्या आहे जी सोळा सव्वीस हजार एकशे पंचवीस एवढी आहे. अ, प्रभागनिहाय मतदारांची जी अ, संख्या आपण अ, अ, पाहत असताना आपल्याला लक्षात येईल की अ, ही सगळे मतदान अ, करत असताना अ, चार सदस्य प्रभाग असल्यामुळे आपण अ, जवळजवळ आठशे ते साडेआठशे असे प्रत्येक मतदान केंद्रावर अ, उमेदवार अ, मतदान मतदारांना अ, मतदान करण्याची सोय केलेली आहे. अ, अ, एक हजार एकशे एक्केचाळीस एवढे एकूण मतदान केंद्र याच्यासाठी राहणार आहेत.
त्याच्यानंतर निवडणुकीची जर आपण कार्यक्रम बघितला असेल तर पहिला जो कार्यक्रम आहे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा जो कालावधी आहे तेवीस डिसेंबरपासून सुरू होतो, ते आपल्याला याच्यापर्यंत तीस डिसेंबरपर्यंत आपल्याला दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्याला हे नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहेत. पंचवीस डिसेंबर आणि याचा जो कालावधी आहे तो अठ्ठावीस डिसेंबर ह्या दोन दिवस सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाही. पण नामनिर्देशन देण्याचा जो कालावधी आहे तो पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर म्हणजे सर्व दिवसामध्ये नामनिर्देशन पत्र आपल्याला उपलब्ध होतील वार्ड ऑफिसच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जी अंतिम तारीख आहे ती तो जो तारीख आहे तो आपण तेवीस तारखेपासूनच सुरू करतो, ते तीस तारखेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन पत्र स्वीकारायचे आहेत. नामनिर्देशन पत्राची छाननी ही एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होईल आणि त्याच दिवशी ती पूर्ण करून त्याच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची घोषणा ही उमेदवारांची यादी प्रसिद्ध करायचं काम पण सुद्धा लगेच होणार आहे. मागे उमेदवारी मागे घेण्याचा जो अंतिम तारीख आहे ती दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. दुपारी सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत आपण ते घेऊ शकता. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा जो दिनांक आहे तो तीन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करायची तारीखसुद्धा तीन जानेवारी सव्वीस अशीच आहे. नंतर आपल्याला मतदानाचा दिनांक जो आहे तो पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या कालावधीमध्ये पूर्ण मतदानाची वेळ राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की प्रचार हा अठ्ठेचाळीस तास अगोदर थांबतो, तर तेरा तारखेला साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला प्रचाराचा कालावधी आहे. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा नंतर आपल्याला मतदान मतमोजणी ही सुरू होणार आहे. आपण जे राजपत्र प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक आहे एकोणीस जानेवारी रोजी निवडून आलेल्या उमेदवारांची यादी ही प्रसिद्ध करणार आहोत. आपल्याकडे आठ निवडणूक अधिकारी आहेत. प्रभाग क्रमांक एक दोन तीनसाठी एक निवडणूक निर्णय अधिकारी आहे. तिथं कार्यालय जे आहेत माता व बाल रुग्णालय दिघा नवीन जे तिथे नवीनच तयार झालं त्याच्यामध्ये ते आहे. दुसरा जो मतदान केंद्र मतदान अधिकारी आहेत, निवडणूक अधिकारी आहेत ते देवदत्त ठोंबरे म्हणून आहेत. ते चार पाच आणि सात याच्यामध्ये सरस्वती विद्यालय सेक्टर पाच ऐरोली नवी मुंबई इथे आहे. तिसरे सहा आठ आणि नऊ याचं समाज मंदिर हॉल भूखंड क्रमांक दहा सेक्टर सात घनसोली नवी मुंबईमध्ये आहे. तिसरा आणखी चौथा जो कार्यालय रा निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते दहा अकरा बारा तेरा या प्रभागासाठी एक निवडणूक निर्णय अधिकारी राहील. ते अण्णासाहेब पाटील सभागृह पहिला मजला सेक्टर पाच कोपरखैरणे नवी मुंबई इथे राहील.
चौदा, पंधरा, एकोणीस आणि वीस हे प्रभागांसाठी एक मंद निवडणूक निर्णय अधिकारी काम करतील आणि त्याचं कार्यालयसुद्धा मी आत्ता जल अण्णाभाऊ साठे समाज मंदिर, प्लॉट नंबर एकशे सत्त्याऐंशी, सेक्टर दहा, सानपाडा, नवी मुंबईमध्ये आहे. प्रीती नंतर सोळा, सतरा, अठरामध्ये जलतरण तलाव संकुल, भूखंड क्रमांक एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव ए, सेक्टर बारा, वाशीमध्ये त्याचं राहील. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस यांच्यासाठी आगरी कोळी भवन, प्लॉट नंबर बारा, सेक्टर चोवीस, नवी नेरूळ, नवी मुंबईमध्ये राहील. आणि पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीससाठी ए विभाग कार्यालय, बेलापूर भवन, सेक्टर अकरा, सी बी डी, बेलापूर इथं हे आपल्याला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची हे राहील. आपल्याकडे दुबार मतदारांची जर एकूण संख्या पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढी आलेली आहे. त्याची छाननी आता बी एल ओ स्तरावर सुरू आहे आणि याचे सगळ्यांना आपण त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार त्याला ऑप्शन द्यायचं आहे की त्याने कुठे मतदार तो त्याचा आधी व्हेरिफिकेशन होईल आणि जे निश्चित होतील दुबार मतदार यादी, तर त्याच्यानुसार मग त्याला ऑप्शन घेऊन आपण त्याचा मतदानाचा त्याला वेळ देणार आहोत. आदर्श आचारसंहितेचा जसं अंम अंमलबजावणी कक्षाचे प्रमुख हे सुनील पवार म्हणून आमचे ॲडिशनल कमिशनर आहे. नंतर याच्यासाठी परवानगी जी आहेत एक खिडकीमधून ह्या सगळ्या परवानगी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. मीडिया सेल आणि एम सी एम सीचे जे आहेत ते आमचे कॅफो जे आहेत सत्यवान उबाळे हे करतील. निवडणूक खर्चाची मर्यादा ही अकरा लक्ष ही प्रत्येक उमेदवारासाठी दिलेली आहे. विविध पथकं आपण प्रत्येक निवडणूक अधिकाऱ्याकडे चार व्ही एस टी आणि चार एफ एस टी असे पथक एकत्र राहतील. मतदान जागृतीचा जनजागृतीचा मोठा कार्यक्रम आपण याच्यामध्ये घेणार आहोत. मतदान कर्मचाऱ्यांची जर संख्या जर बघितली तर जवळजवळ आपल्याला पाच कर्मचारी प्रत्येक एका मतदान केंद्रावर लागतात. अशा पद्धतीने पाच हजार सातशे पाच आणि दहा टक्के रिझर्व सहा हजार दोनशे पंच्याहत्तर एवढे कर्मचारी आपल्याला लागणार आहेत. ही कर्मचारी आपण बाहेरच्या जिल्ह्यामधून उपलब्ध करून घेणार आहोत. मतमोजणी जी आहे ती प्रत्येकाच्या निव संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावरच हे होईल आणि त्यांच्या राजकीय प्रतिनिधींच्या बैठका वगैरे सध्यासुद्धा ज्या आहेत त्या सर्व राजकीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या स्तरावर पूर्ण होतील. ही जी निवडणूक आहे ही पूर्ण पारदर्शक, निष्पक्ष आणि सर्व समानांना सर्वांना संधी देऊन उपल पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक प्रक्रिया ही आम्ही महानगरपालिकेतले सर्व अधिकारी याच्यासाठी सज्ज आहेत आणि मला खात्री आहे की ही निवडणूक प्रक्रिया आपल्याला पूर्णपणे निष्पक्ष आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पाडण्याची आम्ही खात्री देतो. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचना होत्या की जिथे आपण व्यवस्था असेल तर तुम्ही तिथेच, जिथे निवडणूक निर्णय अधिकारी तिथेच आपण पूर्ण, कारण डिस्पॅच पण तिथून होणार आहे, रिसिप्ट पण तिथेच होणार आहे, कारण दुसऱ्या दिवशी आपण लगेच काउंटिंग करणार आहे. त्यामुळे तिथे आणि आपल्याकडे तशी उपलब्धता असल्यामुळे आपण तो त्याच्या निर्णया सूचनेनुसार केला. दुसरा जो म्हटला आपला प्रश्न की हाऊसिंग सोसायटीच्या बाबत, कारण ही स्थानिक निवडणूक असते आणि स्थानिक निवडणुकीच्यामध्ये उमेदवार हे स्थानिक असतात, हाऊसिंग सोसायटीवर प्रभाव पडला अशा पद्धतीच्या तक्रारी येऊ नये, त्यामुळे आपण शक्यतो ह्या हाऊसिंग सोसायटीमधले जे काही मतदान केंद्र होती ती तिथून तिथं न घेण्याचा राज्य निवडणूक आयोगाच्या बरोबर चर्चा करून तो आपण निर्णय घेतलेला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.